हाय गाईज, रॉयल कोकणी किरण झाल्या तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चालू पार्टी करायला. कोंबडं शोधतो प्रत्येकाच्या घराघरामध्ये. तर आम्ही कोंबड्याच्या शोधामध्ये आहोत. प्रत्येकाच्या घराघरा जातो. आता एक डिमांड आलेला पाचशे रुपये कोंबडा बोलतो, तर आम्हाला परवडत नाही. आमच्याकडे आमच्याकडे हजार रुपयेच आहेत. आम्हाला स्पॉन्सरशिप भेटले नवऱ्याकडून. तर आम्ही गावागावी जातो, बघतो आम्ही आता.
जाऊ भाऊजी, हो भाऊजी.
आम्ही सगळीकडे विचारत जातो कोंबडा आहे काय.
अगं बाय, तिथे काय तुला करा तुझं
बाय घर
लताकडं लताकडं वरच्या घरात जायला लागेल कोंबड्या घ्यायला आता.
आता प्रत्येकाच्या घराघरा आम्ही फिरतो कोंबड्याची मागणीसाठी. जिथे आम्हाला परवडत त्या ठिकाणी आम्ही कोंबडा घेणार आहोत. तर आम्हाला कोंबड्याचे शोध भेटला आहे, बघू शकता तुम्ही इकडे नितेश मांडवकर. तर आम्हाला फसवलं नाही एका ठिकाणी. आता पुढे पुढे चाललो आम्ही. आता
भाऊ असेल ना.
नाही आहे.
आता अर्धा गाव काढला कोंबड्याच्या नादात. आता वरवर बघता आता कोणाकडे भेटला तर. तर आम्ही आता अर्धा गाव काढला, कुठंच आम्हाला कोंबडा भेटला नाही. आता वर जातो, लास्टचं घर आहे, प्रत्येक घरामध्ये बघतो आम्ही भेटला तर, नाहीतर रिटर्न आम्हाला त्या ठिकाणी जायला लागणार आहे जिथं पाचशे रुपये बोललाय तिथे.
ते मग आम्ही आपण बघू काय करायचं ते. आपण ते काय रस्ता घेऊ आमचे.
तू लताकडे
आता आलो आम्ही वरवर फिरत फिरत,
घरात असलं पाहिजे.
कोणी
कुठेच भेटला नाही कोंबडा आम्हाला आता.
हे रोहित तो होता ना, त्या साईडचा पाहिजे.
इकडं
गणू
गणे आहे घरात, तू आवाज मार.
तर आता आम्ही आलो गणेश खरडेच्या घरामध्ये.
तर आता बघूया तिथे काय
बघू आता इथं आम्हाला कोंबड्याची सोय झाली तर बरी होईल, नाही झाली तर आम्हाला रिटर्न जायला लागेल.
हा बा, कोंबडा काय बुडाने नेलं मला काय माहिती. अगोदर बाहेरशी बोलले कोण कोंबडा नेलं
अरे नाही, इकडे कॅमेऱ्यात बघ. आता आता बोललो ना.
ना
नाही मग आता काय झालं
जाग लागून सोडवलं
एक पण नाही.
नाही.
अरे आता मला बोललं तुझ्याकडे आहे म्हणून.
कोणी सांगितलं?
ते गावभर तुझंच नाव आहे
आता गावभर तुझ्याकडे चर्चा, तुझी चर्चा आहे.
म्हणून
हाय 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 लताकडे जा,
तुझ्याकडे आला एक.
होतं काय माझं काय मी काय लहान आहे काय तुम्हाला वाटलंय?
वरती लताकडे जा.
तर आमच्या लताकडे पण कोंबडा नाही आहे, तर आम्ही रिटर्न चाललो आहे.
फलटू
तर आम्हाला आता कुठेच भेटला नाही गावामध्ये कोंबडा. आता आम्ही डबल खालच्या वरी फिरत फिरत जाणार आहोत सगळीकडं.
चालता चालता फलटू ना गं.
पब्लिक बघू शकता पार्टीसाठी किती पब्लिक आहे. परत आता निघालो आम्ही शोधात कोंबड्याच्याच.
आपल्याला तुम्ही विचार त्याचा हे केला
प्रत्येकाचा घर घातला, कुठेच भेटला नाही कोंबडा आता आम्हाला.
ए मावशे,
आता अजून एक घर आलाय, इथे बघू आता भेटला तर.
येताव का बाहेर जरा?
बाहेर येतो का?
गावातला
कोंबडी आहेत काय?
काय
कोंबडा कोंबडा
वा हं?
आहे. हो खरं हो.
कधी आज? आज मंगळवार आहे, उद्या.
अरे नाही, आता मी इथून घेऊन घेतो.
इथं मुंबई चालला आणि हे बाहेर तू मंगळवार आहे.
हं.
आहे दे पैसे किती?
तो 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 कोण तो धरेल आता?
तू
पैसे विचारा.
धर नको, आमच्याकडे दगडी आहे
बोलव, तू धर
हा?
इथे दिसते
येतो पंधरा मिनिट, अर्धा तास.
कोणता आहे तो? काय त्याच
किती बोल?
मी काय बोलू, गावात माहित आहे.
मस्ती करायला लागलाय कोंबडा सध्याचा. लेटेस्ट व्हर्जन आहेत कोंबड्याचं पण.
मला सांगा सातशे साठ. हा पण.
जास्त सांगतात.
तर आम्हाला त्या घरात पण कोंबडा भेटला नाही आता. आता पुढं पुढं जाताव.
रोहित रोहित रोहित
आता रोहितकडे बघताव, आमचा खास मित्र लंगोटी यार, त्याकडे जाऊन बघता कोंबडा आहे की नाही.
त्याचं ते रोहितला तुझ
मी देतो ना पैसे. आता बुकिंग कोणी केलंय हे आता कॅन्सल करतो जाऊन.
तर आम्ही गावभर फिरलो, खरा मालिक आमच्या दारातच होता, रोहित पदरत. त्याच्या घरी कोंबडा आहे आमच्या इथे. तर आम्ही कोंबड्याची पार्टी करणार. बघू तो तो तरी कोंबडा देतो की नाही. आमचा मालक कोंबड्याचा रोहित पदरत, बघू शकता तुम्ही.
मला कॉल आलेला.
याच्या- आमची कोंबड्याची सोय केली नाही.
बाबा पिशवी करू द्या. ए आता पण बघू शकता मला.
हे बघा, हे बघू शकता रोहित पदरत आमचे भावाजी.
हा हा हे भाऊजी.
हे साडू हे साडू साडू आहेत.
हे बघ, साडू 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 साडू.
कोंबडा आम्हाला सापडला आहे, तर कोंबड्याच्या पाठीवर जातो आम्ही. त्याला शोधत शोधत घरापर्यंत आणायची आहे आम्हाला. तर कोंबडा पकडायची खूप घाय झाली आम्हाला. कोंबडा काही भेटत नाही आम्हाला, इकडे तिकडे फिरवतोय कोंबडा. तर बघतो त्याला आम्ही त्या आतमध्ये. आम्हाला अं, गावभर फिरू फिरू आम्हाला कोंबडा भेटला आहे आता. तर तुम्ही बघू शकता, एक कोंबडा भेटलाय,
जाणता कोंबडा आमचा.
मित्राकडे भेटलाय आणि एक आमच्या घरातच कोंबडा येतो. तर आता आम्ही
गॅसवर घ्या पटकन.
मसाला बिसाला काय नाही घालायचा आहे.
मग भाजत
गावाचं काढलं ना.
ज्यांना कोंबडा काढलास माझ्यावर नाही.
नाही.
अरे नाही, मी काढतो छोटा.
मला आंघोळ करू
झाला मोठा.
तो बोलत नाही म्हणून मोठा गिरवत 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 तो बोलला, अरे एवढं सगळं छोट.
तुमच्यावर मी अडकून
हे इथं टाका, इथं टाका. अरे फाटी कमी कर ना, हे ना इतकं त्याची बोतल वरती.
अरे फाटी लावलं कोणी, स्वतः फाटी लावलं
तिथं करा गॅसवर धुवून आणतोय मी.
नका.
का?
खाली व्हायची.
नाही, एक एक गॅस टाका. हा हा गॅस टाका, एक इकडे टाका.
एक टाकू.
मग तो
तर आम्हाला कोंबडा भेटलाय, तर आम्ही सर्व शिजवायची तयारी चालली आहे आमची.
टाका बाहेर.
तर पब्लिक बघू शकता शिजवायला.
थोडं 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 गरम होत आहे. कढीपत्ता विडीपत्ता आणा ना इथं जवळ समोर आणा पटकन दोन फांदे तोडून
हो दगडी.
हो.
पटापट.
ए पोकल्या कलीपत्ता आणा.
अरे मगाची पल्ली काय गेली पल्या बिल्या सर्व ठीक हे आण.
सर्व कांदा बिंदा कापून रेडी झालाय, आता शिजवायची तयारी चालू आहे आमची.
दिसतं कसं ह्याच्यात?
हा.
दिसतं कसं दिसतं त्याच्यात चपात
नंतर.
कधी द्या तुम्ही तो काढून टाका, चालतं टोपत मग.
काय काढता बोलायचं ना.
राखांट आहे बघा हे कसा.
अरे खाली बुंदाला आहे जा.
बघितली.
काय काय
अ बघितली तरी.
वराटून
बघितली. आयाने पण दिलं.
तुला दिला ना तर डायरेक्ट रोडवर वरती.
आईने दिलं, मी पण बघितली.
हा, टाका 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 टाका.
सांगितलं आयाला माहिती आहे.
तर आता चिकन टाकलं नाही.
कोथिंबीर
टाक ना.
हा लोल्या कधी जाऊन कांदा हे कापताय टमाटर.
पकड घ्या, पकड घ्या, पकड घ्या, पकड घ्या.
आता अरे इतर भेटलं.
चिमटा आणि पकड मध्ये फरक समजतं.
जाऊ. हा, हे बायशी, हे बायशी.
पाणी का
तुझं तंगडी कुठे आहे माहितीये काय? ते दिसते.
खाल्ली मी.
ठीक आहे.
पाणी दे ना वरती घे. पाणी नको घाण
वाघ जरा वाघ.
वाकायला पोट कमी होत.
तर इकडं रसा बनवण्यासाठी स्पेशल आहे.
जरा तेल जरा जरा.
हो ना, पुढे हो ना. तो असा लाईटीच्या इथून दूर राहा, वरून मार.
बस एवढा तुला चालू झालं.
कुणाला चहा पाहिजे?
खाली ठेवतो मग जरा पटापट
हो, कढीपत्ता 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 कोथिंबीर.
हा अरे थांब राहणे.
सगळ्यांना चान्स पाहिजे.
कढीपत्ता तरी टाकू दे. लवकर जडला साला.
गॅस कमी आहे ना.
अरे हे इथं कोण पाठी सोडतो इथं डायरेक्ट सगळी.
टाक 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 टाक.
हे आहे मसाला.
मसाला आण. इथे ठेव. हा, मीठ टाक थोडासा.
कांदा कांदा साफ होऊ दे मग सरकार.
नाही, थोडासा मीठ हा, लवकर लवकर होऊन जाईल.
आमचा जितूबाई कोंबड्याचा रसा बनवतोय.
हे मला कोथिंबीर पाहिजे, मी बाथरूम मध्ये आहे पदार्थ असेल.
अर्धे पडलं तिकडं सुक्यावर बसले. इकडं चिकन, इकडं रसाचा आहे आणि इकडे सुका सुका केला आहे ग्रेव्ही. तर इकडे एक टोप चढवलेला आहे ग्रेव्हीचा, तर तुम्ही बघू शकता.
पाहू शकता बघ आतमध्ये कड आलेला आहे, कड.
कड आला आहे. इकडे आमचा जितूबाईचा प्रोसेस चालू आहे. आता ढवाल ढवाल ढवालत आहे.
खायला बसलो, खायला आले आम्ही
ए चल, ए आण चिकन बिकन आण काय.
उद्या ते उद्या चिकन.
चिकन घेऊन चिकन घेऊन या. आता चिकन टाकतो आम्ही.
पाच दिवसाचे कार्यक्रमाचे कार्यकर्ते
पकड.
बियाला.
ए प्रत्येक पकड. पाण्यावर पाण्यावर.
पाणी संपला.
हा भावाच्या पहिला रस्ता बोलला तर मग आता उलटा फिरतो.
आता शिजाय टाकलो आम्ही. आता आमच्या मटणाला
उलट हो. दोघं इकडे.
ढवालता येतो आता.
हे पण मी घेतले.